पुढची बातमी पाहूया. चंद्रशेखर बावनकुळेंनी आता शिरसाटांची भेट घेतलेली आहे. बावनकुळे मित्र असल्यानं चहा पिण्यासाठी आले होते असं देखील शिरसाटांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सुलेखा कुंभारेंच्या प्रकल्पाविषयी चर्चा झाल्याची माहिती सुद्धा संजय शिरसाटांनी दिलेली आहे.
बावनकुळे हे माझे चांगले मित्र आहेत. अनेक दिवसापासून त्यांना वाटत होतं की आपण एकदा येऊन तुमच्याकडे चहा प्यायची, म्हणून ते आज आले, कॅज्युअली चहा घेतली आणि ते गेले. बाकी इतर कोणतीही राजकीय चर्चा नाही. एक मित्रत्वाच्या नात्याने ते आज आले होते.
त्यांचं म्हणणं आहे का महत्वाच्या प्रोजेक्टसाठी ते आलेले होते कामठीतल्या ड्रॅगन पॅलेसच्या विस्ताराच्या संदर्भात तुमची वेळ घेण्यासाठी म्हणून ते आले होते, कारण प्रोटोकॉलनुसार तसं त्यांचं मंत्रालय मोठं आहे.
नाही, आम्ही मंत्रालय कुणाचं मोठं छोटं हा विषय आमच्याकडे नव्हता. आम्ही एक मित्र म्हणून भेटलो. त्याच्यामध्ये सुलेखा कुंभारेचा एक त्यांचा प्रोजेक्टचा विषय होता, त्या विषयासाठी त्यांना काही अधिकार द्यायचे होते आणि म्हणून आता मुख्यमंत्र्यांशी सुद्धा आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये बावनकुळे साहेबांनी आम्ही चर्चा करणार आहोत आणि तो ड्रॅगन पॅलेसचा जो काही तो विषय आहे सुलेखा कुंभारेचा, तो सुद्धा मार्गी लावायचा.
ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या 214 कोटी रुपयाच्या विकास आराखड्याला जी मंजुरी मिळाली आहे त्याबाबतच्या भूमिपूजन करणे आणि त्या कामाला तातडीनं ते काम चालू करणे याकरता माननीय सुलेखाताई कुंभारेजी, मी, आम्ही सर्व या ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या विकास कामाच्या विषयाकरता आज संजय शिरसाटजी यांची या ठिकाणी भेट घेतली.